हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? तर छान अशी मी रेडी झालेली आहे. माझी सर्व कामं आवरून झालेली आहेत. आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर गौरी सुद्धा स्कूलवरनं आलेली आहे, ती सुद्धा छान अशी रेडी झालेली आहे. आम्ही निघालोय आता माझ्या भावाच्या घरी. आणि ही साडी मी काल पण गुरुचरित्राचा पारायणाची समाप्ती होती, तर काल पण मी ही साडी नेसलेली आणि वरती साडी होती म्हणून मग मी हीच नेसलेली आहे आता पण. आणि एकदम साधी सुधी हलकी फुलकी म्हणून मला ही साडी खूप आवडते, म्हणून पटकन नेसून पण होते आणि छान पण दिसते आणि असं ओझं ओझं काय वाटत नाही म्हणून हीच नेसलेली आहे. आणि छोटासा कार्यक्रम आहे भावाच्या घरी, सो तिकडे जायचं आहे. आणि काय कार्यक्रम आहे ते तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर थोडीशी मी तयारी केलेली आहे, काय काय तिकडे न्यायचं आहे ते घेऊन जायचं आहे, तर तुम्हाला तिथे जाऊन समजेल सगळे. चला तर मग जाऊया.
तर घरातून तर निघालो, सगळं साहित्य घेतलं होतं, पण म्हणतो ना जेवढं करल आणि जेवढं घेईल तेवढं कमीच असतं. मग एवढं 2 दिवसापासून तयारी करून पण थोडीशी फळं अजून बाकीच होती घ्यायची आणि हे लक्ष ठेवून सगळं व्यवस्थित केलेलं आहे. जसं जमेल तसं, जसं जमेल तेवढंच, जेवढी पाहिजे होती तेवढी फळं घेतली आणि निघालो. तर निघता निघता आम्हाला 6 तर सहज वाजले असले, 6 वाजता निघलो आम्ही. घरी पोहोचले तिथं आम्हाला 10 ते 15 मिनटंच लागतात, जवळच राहतो आमच्यापासून. घरी गेल्यानंतर सगळे आले होते, सगळे इथं चिल्ली पिल्ली पण होते. माझ्या गावाकडून दोघी बहिणीसुद्धा आल्या होत्या. सो ह्या त्याच्या फ्रेंडच्या आई आहेत, सो त्यासुद्धा आल्या होत्या. तर मग इथं चालला आहे स्वयंपाक. मी भाजी वगैरे केली, भजी पापड तळले होते मी. माझं काम झाल्यावर मी व्हिडिओ बनवत होते. सो इथं भाकरी, ज्यांना भाकरी पाहिजे त्यांना भाकरी बनवली होती. आणि इथं अंशिका आणि गौरी छान असं खेळत होत्या आणि वहिनीसुद्धा रेडी झाल्या होत्या, फक्त गजरा लावायचा तेवढा बाकी होता. आणि मस्त अशी वहिनीने हिरव्या कलरची साडी घातली होती. तर आज कार्यक्रम असा आहे, तर वहिनीची पाचवा महिना चालू आहे. तर आमच्याकडं पाचव्या महिन्यात ना हिरव्या बांगड्या भरतात, तोच कार्यक्रमासाठी आज आलेलो आहोत, सगळे जमा झालेलो आहोत. तर पाचव्या महिन्यात आमच्या इथं फक्त बांगड्या घालतात, आमच्या इथं वटभरणी वगैरे असा कार्यक्रम नाही आहे. सो मग इथं चालू आहे चौक भरायला. आणि जे काही आणलं होतं थोडं थोडंसंच गावाकडून बहिणींनी पण आणलं होतं, थोडंसं इथून मी काय घेतलं होतं. आणि ते आयर वगैरे इथं काही मांडलेले नाही आहेत, सगळे आतमध्येच आहेत. फक्त फळं आणि जे काही फराळ म्हणा असं बोलतात ते, औक्षणाचं ताट, ते सगळं इथं असं मांडून ठेवलं होतं. आणि आमच्या इकडं ना असा चौक भरतात आणि त्याच्यावरती जे ओटी भरण असतं ते तिला बसवतात, असं असतं आमच्याकडं पद्धत अशी आहे. प्रत्येकाच्या गावची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. सो मोठी सतरंजी हातरली होती, छान असा त्या आईनी चौक भरला होता आणि खुर्ची ठेवली होती वहिनीला बसण्यासाठी त्याच्यावरती. सो वहिनी तिथं बसल्या आणि सगळं पुढं असं फराळाचं वगैरे मांडतात. सो एवढ्या घरातल्या घरातच कार्यक्रम केला, बाकी जास्त कुणाला सांगितलेलं नव्हतं.
माझ्या तिघी बहिणी, मैत्रीण आणि मैत्रीणची आई असं एवढं चौघी पाच जणीच होतो. सो असं होतं. मग थोडंसं मग फोटो वगैरे काढले, हार असं ते थोडं घरातल्या घरात केलं, पण बऱ्यापैकी छान केलं आहे. मग एकमेकांना हार घालायचे असतात अशी पद्धत आहे. जशी आमच्या गावाकडे पद्धत आहे तशी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाच्या गावानुसार प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. सो इथं दादा बहिणी बसलेले आहेत, त्यांना आता एकमेकांना हार घातलेले आहेत असे. आणि आता करायचं आहे औक्षण. औक्षण तर सगळेच करायचे आहेत, पण एक मात्र असं आहे की ओटी नाही भरत. वहिनी दुपारीच बांगड्या वगैरे भरून आल्या होत्या आणि ही अंगावरची साडी त्यांची आहे ती आजच घेतलेली आहे. पण ब्लाऊज पहिलाच होता ऑलरेडी, त्याच्यामुळं ब्लाऊजची काही म्हणजे कमतरता भासली नाही त्यांना. सो ही साडीसुद्धा आजच घेतली होती. तर ही सगळ्यात लहान बहीण आहे, तिनं औक्षण वगैरे करायचं होतं तर औक्षण वगैरे करून घेतलं. आणि ही मोठी बहीण आहे सर्वात, त्यांना गावाकडून आल्या होत्या, खूप थकल्या होत्या. त्यांना म्हणलं होतं छान छान साड्या वगैरे घाला, पण त्यांनी नाही. घरी आल्यावर पण घरचं पण काम करू लागितलं आणि मला जायलासुद्धा लेट झाला होता, कारण गौरी स्कूलमधून आल्याशिवाय तर मला जाता येत नव्हतं, म्हणून मी let गेलते. पण तिथं थोडा थोडासा स्वयंपाक वगैरे त्यांनी आवरून घेतलं होतं आणि बाकीचं तर मी गेल्यानंतर थोडंसं मी पण करू लागितले हेल्प म्हणून. आणि घरून इकडून सगळं मी साहित्य पण घेऊन गेले होते. सो मग इथं चाललो आहे आमचा कार्यक्रम. तर सर्वांनी छान असं औक्षण करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि आमच्यात पद्धत आहे की निऱ्यामध्ये ओटी भरायची, डायरेक्ट ओटीत अशी आपण रेग्युलर जशी ओटी घेतो तशी घ्यायची नाही, असं आमच्यात पद्धत आहे बरं का. आणि प्रत्येकाने मग ओटी भरून घेतली आहे, म्हणजे निऱ्यातच ओटी भरतात तसं करून घेतलं आहे सर्वांनीच. आणि छान असा कार्यक्रम एकदम साधा सिंपल आणि घरातल्या घरात केलेला आहे, खूप छान पार पडला. आणि वहिनीसुद्धा खूप खुश होत्या आणि मस्त दिसत होते त्या दोघं पण, खूप छान दिसत होते. तर नंतरचा व्हिडिओ काय मी शेअर केलेला नाही आहे आणि तेवढा वेळच नव्हता, कारण खूप लेट झाला होता आणि मला यायचंसुद्धा होतं इकडं. आणि लगेच मग त्यांचं थोडंसं फोटोशूट वगैरे झालं आणि लगेच आम्ही जेवणं वगैरे केली. आणि त्या काय तिघीजण राहणार होत्या, पण मला इकडे यायचं होतं, सो म्हणून मी आले पटापटा जेवणं वगैरे झाल्यानंतर. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.